हो, तुम्ही सासरवाडीला गेल्यावर माझ्या पप्पा संग बारीक गुलू गुलू काय बोलताय?
अगं, संसारातलं काय सुख दुःख वाटून घ्यायचं नसतं काय?
आता काय झालं?
तुझं पप्पा म्हणते तर मी माझ्या बायकोला लई कंटाळून गेलोय. जावे बापू, तुम्ही तर सुखी आहे ना? अगं, आपल्याकडे उद्या पाहुणे यायचे द्राक्ष खायला.
मग?
अगं, ती जास्त दिवस राहायची ती म्हण.
होय.
हं, तर आपण एक अशी आयडिया करू, ती एक दिवस सुद्धा राहिली नाही पाहिजे.
चालते चालते, करूया करूया.
मग मी काय करतो, पाहुणा आल्या की मी दारात बसतो आणि तुम्हाला असं बेलन फेकून मार की मी ते हुकवतो, बरोबर पाहुण्याच्या टाळक्यात बसलं पाहिजे.
अहो शुभमचं पप्पा, तुम्हाला माझं नाही माहित नाही होय? काल तर तुम्हाला मी बेल फेकून मारलं होतं, त्याचा एका टिप्प्यात दोन तुकडे झालं. पण नवीन आणायला लागते बघा.
आमच्या नवरा बायकोचं प्रेम राधा आणि कृष्णासारखं आहे आणि जोडी महादेव आणि पार्वतीसारखी आणि भांडण भारत आणि पाकिस्तानसारखं आहे. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, आईवडिलांना सांगा सुखी आहे सासरी.
गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नव.